हे व्यवस्थित लावा सगळं, गिरायकांना दिसलं पाहिजे काय. हा
अरे वा वा वा, काय योगा योग म्हणायचं सूर्या.
कसला योगा?
अरे दही आणायसाठी दुकानात आलो होतो आणि बघतोय तर दही माझ्या पुढे. सूर्या खरंच लेका तू देवाचा माणूस आहेस, तुला अगोदर समज कळतंय बघ.
अहो नाही, असं काय नाही.
असं काम नाही नव, ही कुठलं दही म्हणायचं?
हे हे गोविंद दही आहे, ह्याला ना एक नंबर डिमांड आहे. यांचं दही आहे ना ताजं तर असतंच, पण एकदम असं मलाईदार पण असतं. तुम्ही एकदा चव घेतली का नाही, तुम्हाला चटक लागली म्हणून समजायची.
हा, आणि खाल ना तर बोट चाटतच राहाल आणि तुमची तब्येत पण मस्त राहील.
हा, त्यामुळे रोज गोविंदचं दही खा आणि आपली शक्ती वाढवा.
अरे वा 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 वा, असं म्हणताय का? पर आता एक पाकिट नाही सूर्या, आता मला दहा पाकिट दे गोविंदाच.
दहा पाकिट द्या रे.
अरे वा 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 सूर्या, अरे दही हातात घेतल्यावरच कळतंय घट्ट काय असतंय दही ते.
मग
तू एवढा कौतुकानं सांगतोयस म्हटल्यावर ना, अरे तुझ्यावर विश्वास आहे की माझा.
आणि यांचं फक्त दही नाही बरं का, हे बघा श्रीखंड, आम्रखंड, तूप, ताक, पनीर हे सगळं आहे त्यांचं. आणि एकदम आपल्या घरच्या चवीसारखं हो.
सूर्या ही आता समद घरी नेणार बघ. येत्या सणाला एकदम बार उडवून देतो का नाही बघ. पण आता आता पुरता का नाही ही दही घेऊन जातो, घरी पाहून आले ती.
धर.
लय भारी काम केलं आता गोविंदच.
गिरायकाच्या चेहऱ्यावर ना असं समाधान आलं पाहिजे, गोविंदमुळे येत आहे की नाही.